पालघर जिल्ह्यातील गॅस सिलेंडर चोरीच्या मालिका प्रकरणाचा अखेर उलगडा झाला असून एकूण 4 गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या 2 चोरट्यांना अटक करण्यास सफाळा पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. सफाळा आणि केळवा पोलीस ठाणे हद्दीत अज्ञात चोरांनी अंगणवाडी, शाळा आणि बंगल्यांचे दरवाजे तोडून गॅस सिलेंडर चोरल्याच्या तक्रारी नोंद झाल्यानंतर या प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू करण्यात आला होता. या प्रकरणी सफाळा पोलीस ठाण्यात 3 आणि केळवा सागरी पोलीस ठाण्यात 1 असा एकूण 4 गुन्हे भारतीय न्याय संहिता कलम 305, 331(1 आणि 331(4 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची निर्मिती करण्यात आली. पथकाने घटनास्थळाची पाहणी, गोपनीय बातमीदाराची मदत आणि तांत्रिक विश्लेषण यांच्या आधारे 2 आरोपी 32 वर्षीय अजय एकनाथ आंबात आणि 25 वर्षीय चंदू रमेश वळवी यांना ताब्यात घेतले. कसून चौकशी केल्यानंतर आरोपींनी चारही चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली आहे. घटनेनंतर पोलिसांनी त्यांच्याकडून 25 गॅस सिलेंडर आणि 1 मोटरसायकल असा एकूण 1,28,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सफाळा पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. पालघर पोलीस दलाच्या जलद आणि प्रभावी कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.